दहिवडीमध्ये सेमीफायनल तीनपर्यंत निकाल झालेले आहेत आणि बकासुर आणि मथुर यामध्ये एक मोठी लढत होती, एक वर्चस्वाची लढाई होती, परंतु त्यामध्ये एक मथुरचा पराभव झाला. आणि मी सकाळी सांगितलेलं की गाडी गट जास्तीत जास्त काढेल किंवा गुलाल घेईल, परंतु कॉकटेल बघितले तुम्ही, ते एक बॅड पॅचमधून जातोय, एक चांगल्या पैऱ्याची गरज होती, परंतु दोस्तीसाठी राहुलदादांनी तो बैल दिला आणि बघितलं एक दोस्ती कायम राहिली. असू द्या, खेळ या खेळामध्ये हार जीत चाल चालत राहते. मी बकासुर फॅन असलो तर एवढा उत्साहित नाही होणार, कारण शेवटी मथुर पण आपलाच बैल आहे आणि बकासूरसुद्धा आपलाच. आणि चांगल्या लढती बघायला मिळाल्या. गट सेमी एकमध्ये एक सुंदर गाडी पळाली सर्जा आणि वजीरची, आणि ती गाडी चालवली भैया ड्रायव्हर यांनी. आणि गाडीला निकाल द्यायला नव्हता पाहिजे होता, परंतु दिला. का दिला हे माहीत नाही आहे, कारण की ठरलेलं काय होतं, गाडीवरती ड्रायव्हर उभा राहिला की तो निकाल द्यायचा नाही. कारण की पुण्यामध्ये बघितलं तरडोली या ठिकाणी मैदान झालं होतं, ते मैदान जे होतं ड्रायव्हर उभा होता त्याच्यामुळेच ते निकाल कॅन्सल केला होता. परंतु असू द्या, शेवटी जो निर्णय आहे तो निर्णयच असतो. दोन नंबरला काशी आणि दिवाण्याची गाडी पळाली, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी गाडी चालवली आणि हरण्या आणि रायफलला पराभव सहन करावा लागला, कारण की हरण्या बी चांगला बैल आहे, नामांकित बैल आहे. परंतु बघितलं की खेळामध्ये काही घडू शकतं. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर काय साधा सुद्धा ड्रायव्हर नव्हता, कोणताही बैल द्या त्याच्यात धमक आहे की ती गाडी चालवण्याची. आणि एक मोठी लढत सेमी क्रमांक तीनमध्ये होते. पब्लिकनं गाडी लागलेली बिंजोडच्या बादशाची मथुरची, आणि त्याच्यासोबत होता कॉकटेल आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेटरेकड, आणि त्याच्याच शेजारी गाडी लागलेली चिटकून या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर, आणि बकासूर सोबत होता कारोंडेकरांचा एक चिक्या. तीच गोडी होती जी पेडगावमध्ये पळाली होती, सॉरी पेडगावमध्ये नाही माळशिरसला पळाली होती आणि तिथे एक नंबर केलेला होता. नक्कीच एक मोठी लढत होती, पण मी सांगितलं सकाळीसुद्धा सांगितलेलं तुम्हाला, काल पण सांगितलेलं, बकासूरचा पैरा कोणाला माहीत नव्हता, तो गुपित असतो, परंतु मथुर आणि कॉकटेलचा पैरा हा अगोदर झालेला होता. आणि मी माझा अभ्यास सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, जरी मला लोकांनी शिव्या दिल्या काय दिल्या, पण मला माहीत होतं गाडी जास्तीत जास्त गट काढेल, कारण कॉकटेलला थोडंसं स्पीड कमी आहे. परंतु असू द्या, जाऊ द्या, एक दोस्तीसाठी तो पुन्हा एकदा सांगतो, दोस्ती महत्त्वाची आहे बैलगाडा क्षेत्रात राहुल दादांना. त्याच्यामुळे राहुल दादांनी शब्दाखातीर बैल दिला आणि त्या बैलानं बघितला आज गट चांगला काढला, परंतु बकासूर आणि मथुर ही जो लढत बघण्यासाठी सबंध महाराष्ट्र पावणे दहा पावणे दोन लाख लोक या पी थ्री लाईव्हवरती आलेले आणि सगळा महाराष्ट्र बघत होता, कारण की लढत एक फायनल प्रमाणेच लढत होती. कारण की सगळ्यांना माहीत आहे की ही लढत जी आहे ते काटेची लढत होती, काटेची टक्कर होती, संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. बकासुर आणि मथुर जर बैलगाडा क्षेत्रात जर चाललंय तर या दोघांच्यामुळेच चाललंय. दोघांच्या या दोघांच्या जेवढे म्हणजे क्रेजच आहे महाराष्ट्रात, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या दोघांच्यामुळे म्हणजे एवढे फेमस आहेत ते बैल महाराष्ट्रात. परंतु असू द्या, गाडीचा बकासुर जिंकला या गाडीला, अटील दैवत तामखाडा यांनी जिंकवली गाडी, एक दोन ते तीन टांग्यांनी गाडी जिंकवली. परंतु शेवटी कसं असतं, हारणाऱ्याचं पण कौतुक करायला पाहिजे, कारण की त्या बैलाचा इतिहास विसरला नाही पाहिजे, कारण की हुरळून जायचं नसतं. कारण की मी बघितलं बकासुर जिंकला की खूप एक्सायटेड व्हायचं, परंतु जाऊ द्या, शेवटी आपला मत आपला पण बैल मथुरच आहे. शेवटी असं नाही चालत, कारण की तुम्ही बघितलंय हार जीत चालते आणि अशा जल्लोष करण्यानं काय होतं, थोडंसं नाराजगी दूर होते माणसांची, नाराज नाराज होतात माणसं. आणि आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे मथुर फॅन्स बी आहेत, बकासूर फॅन्स पण, Sarja fans, Bharat fans, Raja fans आहेत. त्याच्यामुळे कुणाधी कुणासाठी नाराजगी नाही इथून पुढं असं नाही होणार माझ्याकडून सुद्धा. आणि नक्कीच बकासूरनं कौतुक करूया बकासूरचं आणि मथुरला पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया, कारण की मथुर एक चांगल्या पैऱ्यात यावा आणि कॉकटेलला पण एक देव एक चांगला पैरा म्हणजे चांगल्या पळण्यासाठी शक्ती देऊ, कारण की त्याचा बॅड फॉर्म हा कंटिन्यू चालू आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक जाता जाता सांगून जातो, बकासुर आणि बलमा ही जोडी अजितदादा केसरीला पळाली होती आणि कॉकटेल आणि मथुर ही जोडी अजितदादा केसरीच्या सेमीफायनल ही मोठी एक लढत होती, परंतु त्या लढतीत मथुरनं को ओव्हरटॅक केला होता आणि बकासूरचा पराभव केला होता. नक्कीच खूप दिवसांनी ही जोड परत बघायला मिळाली प्रेक्षकांना. फक्त बकासूरसोबत बलमा नव्हता, चिक्या होता, चिक्या टॉपचा होता, परंतु असू द्या, बकासूर तर सगळ्यांना माहितीच काय चीज आहे. नक्कीच बकासूरचा कमबॅक होतोच होईल आणि मथुरला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.